नमस्कार, Shubhra's Recipe आणि Vlogsमध्ये मी तन्वी तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी बनवत आहे भडंग आणि ड्रायफ्रूट्सचे लाडू. तर त्यासाठी इथे मी आधी भडंग बनवून घेते. तर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये पाव कप तेल घातलेलं आहे. त्यामध्ये मी आता थोडेसे शेंगदाणे घालून ते तळून घेते. पावसाळा सुरू झालेला आहे तर मुलांना छान असं खावंसं वाटतं संध्याकाळचं काहीतरी, म्हणून मुलांचं मुलांसाठी हे खाऊ बनवत आहे. तर शेंगदाणे छान तळून झालेत, मी ते एका प्लेटमध्ये काढून घेतले. आणि आता मी इथे तीन चार लसणाच्या पाकळ्या छान ठेचून घेतलेल्या आहेत आणि आता मी फोडणी देते. तर तेलामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण लसूण छान परतून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये मी दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालणार आहे. लसूण कढीपत्ता छान परतून घेतलेला आहे. पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि मी इथे डाळवं घेतलेली आहेत ते सुद्धा घालून घेते. आणि मी आता गॅस बंद केलेला आहे कारण आता मला मसाले घालायचे आहेत, तर मसाले जळतील तेल जास्त गरम असेल तर, म्हणून गॅस बंद केला. आता यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा मी इथे मिरची पावडर घातली आणि चवीपुरतं मीठ. अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं कमी घेतलेलं आहे मीठ. हे आता छान परतून घेतलं. यामध्ये पाव किलो भडंगचे चुरमुरे घातलेले आहेत. हे चुरमुरे घालून छान परतून घेऊया. त्यामध्ये हे तळलेले शेंगदाणे, यामध्ये तळलेले खोबऱ्याचे कापसुद्धा घालू शकतो आवडत असतील तर.
आणि आता यामध्ये मी शेव घातलेली आहे थोडीशी. तर शंभर ग्रॅम शेव आणली होती, त्यामधली थोडीशी ठेवली, बाकी सगळी घातली आहे. आणि आता छान परतून घेतले, गॅस सुरू केलेला आहे आणि पाच मिनटं छान चुरमुरे परतून घेतले. तर भडंग तयार आहे. आता मी बनवते ड्रायफ्रूट्सचे लाडू. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि सगळे ड्रायफ्रूट्स मी एकदाच भाजून घेणार आहे. तर आता मी यामध्ये काजू आणि बदाम घालून घेते. तर आपल्या आवडीप्रमाणे ड्राय ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. तर अर्धा वाटी बदाम आणि काजू घेतलेले आहेत, अर्धी वाटी काजू आणि अर्धी वाटी बदाम. त्यानंतर मी याच्यामध्ये थोडेसे अक्रोड घालते आणि पिस्ता घालणार आहे. त्यानंतर भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत त्या घालते थोड्या. आणि हे मगज आहेत ते सुद्धा घालून घेते. मला सूर्यफुलाच्या बिया मिळाल्या नाहीत, नाहीतर त्यासुद्धा मी ड्रायफ्रूटच्या लाडूमध्ये घालते. तर आता सगळे ड्रायफ्रूट्स छान भाजून घेऊया व्यवस्थित. बघा आता छान भाजून झालेले आहेत, हे मी काढून घेते आणि याची छान अशी बारीक पावडर करून घेणार आहे. त्याच कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि इथे मी खजूर घेतलेले आहेत सव्वा किलो. तर काळे खजूर आहेत एक किलो आणि लाल खजूर पाव किलो असे घेतलेले आहेत. तर लाल खजूर मी आमच्याकडे होते घरी म्हणून ते घेतले, नाहीतर मग काळे खजूरच वापरते. आणि ते सुद्धा तुपामध्ये छान परतून घेऊया. हे बघा मी आता सगळे खजूर यामध्ये घातले आणि अजून एक चमचा यामध्ये तूप घातला आणि छान आता हे तुपामध्ये छान आपण भाजून घेतलेले आहेत. आता हे काढून घेते आणि हे सुद्धा मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर खजूर आणि ड्रायफ्रूट्स सगळे मिक्सरला छान बारीक करून घेते.
बारीक करून झालेले आहेत. आणि याच्यामध्ये आता आपण ही ड्रायफ्रूट्सची जी पावडर केलेली आहे ती खजुरामध्ये बारीक केलेल्या खजुरामध्ये मिक्स करून घेऊया. तर हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते. खूप हेल्दी लाडू होतात हे, खूप छान आणि चवीला तर अप्रतिम लागतात. याच्यामध्ये ना मला अजून खसखस घालायची आहे, तर हे सगळे छान मिक्स करून घेते आणि मग त्याच्यानंतर खसखस घालते. छान मिक्स करून झालेले आहेत. आता आपण खसखस घालूया. तर कढईमध्ये छान दोन चमचे तूप घालून घेते. फोडणीचं हे पॅन आहे त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालून घेतलं आणि याच्यामध्ये आता मी खसखस घालणार आहे. तीन ते चार चमचे खसखस घात घालणार आहे. खसखस तुपामध्ये छान भाजून घ्यायची आणि मग घालायची. खसखस छान तुपामध्ये भाजून घातलेली आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. पुन्हा थोडा वेळ गरम आहे म्हणून मी चमच्याने केलं आधी, नंतर मग थोडा थंड झाल्यानंतर हाताने छान पुन्हा मिक्स करून घेऊया. आणि खसखसशिवाय हे लाडू अपूर्ण आहेत. खसखस घातली की खूप छान लागतात. आता लाडू वळून घेते. तर छोटे छोटे लाडू बनवायचे आहेत, फार मोठे लाडू हे बनवायचे नाहीत. आणि अशा पद्धतीने मी सगळे लाडू असे वळून घेते. अगदी पटकन होतात. लाडू वळून झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समधून मला नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.